तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं।
गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळे कसे आहेत? बरे आहेत ना? तर आजचा ब्लॉग असा आहे की असाच स्टार्ट केला आज ब्लॉग. आज करू ब्लॉग, बघू काय होतंय. हा करंजाळ्याला जायचं आता. अंघोळ गेल्यावर अजून अंघोळ नाही आली. एक मित्राचा कमेंट आलेला म्हणा, इथं बघ, इथं दाखवतोय. तो बोलतो हिंदीमध्ये ब्लॉग करा. तर त्याला कसं सांगू भाऊस, हिंदीमध्ये ब्लॉग केला तर शिव्या ऐकायला भेटतील. म्हणजे असं काय नाही, करील अजून जरासा मोठा होऊ दे, मोठा युट्यूबर होऊ दे, चॅनल मॉनिटाईज होऊ दे. तुझ्यासाठी एक गोष्ट करू शकते मी, सबटायटल टाकू शकते, सबटायटल्स टाकू शकते ब्लॉग. हां बघू, सबटायटल्स टाकू शकतोय. तर मी सांगतो तुम्हाला,
काय झालंय आज? काय अर्धा कर
सिरियस सिरियस नका घेऊ
मोबाईलचा काय अर्धा कर काय झालाय?
गाईज. आता यो काय माहिती का, याचा बड्डे आहे, याचा आम्ही दिला फोन नीट करायला. काय झालंय रे? उंदरांनी नाही काय नाही काय झालंय, पासवर्ड ठेवून पासवर्ड विसरलाच होता.
मित्रांनी चावला.
तर आता आम्ही त्याला रिसेट करायला दिला सॉफ्टवेअर मारायला.
पासवर्ड मी नाही विसरला, मोबाईल विसरला.
हा का मोबाईल विसरला बोलतो.
हो.
मग आता आम्ही चाललो इथं, तो बोलतो टाइम अर्धा पाऊण तास लागल. तो काय करायचा, टाइमपास झाला याचा फोन नीट.
चल टाइमपास करतो.
काय झालं तर तुझ्या फोनाला?
काही नाही, आजारी होतो.
आजारी होता का? बघा कॅप लाईट गेली.
इथं बघ काय पाक्षी बिक्षी
तारक मेहता का उलटा चष्मा. बघू आता या करते काय होते का. फुकाटची शहाणपणा.
बदलवलेला साधा.
जाम आता दमलोय मस्त मस्त. आता इथं यो ऊसाचा रस, ऊसाचा रस पिवायला बसलोय. स्मितचा फोन झालाय नीट, आयडी त्याला माहिती नाही. <laughs>
माहिती आहे रे,
हा आता ऊस पिता मस्त नाही घरी जाता हो. मग बड्डे पण आहे एक बड्डे बॉयचा, काय माहिती स्मितचा आहे.
कोणचा आहे बड्डे?
शायनिंग आहे बघ.
हाय गाईज, मावशी कशी आहे?
मस्त आहे, मजेत आहे. मम्मी दाखवू तुला?
जास्तच झालं, जास्तच झालं.
Max baby.
हे बघा, फ्राईड राईस बनवायचे चालू आहे.
गाईज, आता आमचा फ्राईड राईसची प्रिपरेशन चालू आहे.
ही सानिया आमची.
गाईज, हे सगळे व्हेजिटेबल्स आहेत.
हे बघा,
हे व्हेजिटेबल्स आहेत सगळे.
हा लसूण,
तुम्ही तर कधी बघितलंच नाही.
हा मॅक्स, मॅक्स आणि सारा बर्थडे गर्ल आणि हा
आमच्या मॅक्सचा बर्थडे आहे गाईज आज.
मामा असे करून फोन फोन केला होता ना,
बर्थडे बॉय,
सगळं सगळं डिलीट कर.
पासवर्ड चेंज केला इथं.
हा ब्लॉगर
गाईज, बर्थडे बॉयने आयफोन फुकाट घालवलाय.
मम्मी इकडे बघ, मम्मी इकडे बघ.
आणि मी.
ओय, पासवर्ड घालवला इथं.
सा सारा आहे ना गाईज, सारा आहे ना, ही सारा एक नंबरची भांडखोर आहे.
गाईज, त्यांनी आयफोन घालवलाय.
एवढी भांडा करता ना, कुठं तुम्हाला पाहिजे असेल नाही तर हिला घेऊन जा.
मला वाटलं काय मला वाटलं काहीतरी चांगला बोलते, मी गप्प आलेलो.
लय भांडखोर आहे. बघा हिच्या तोंडाचं,
Hey, y'all, come look at this.
बघा हिच्या तोंडाचं ऐका, ही सांगेल बघा.
शिनती
हे बघ, अरे
क्यों हिला डाला ना?
सांगू बर्थडे
अच्छा, ठीक है, ठीक है।
बघणार नाही नालायक. काय आहे? तू तिकडे जा.
ही सारा बघा किती भांडखोर आहे बघा.
काय
तोंडातून तुका बिका उरायला लागला काहीच यांच्या भांडणा दाखवता दाखवता.
एक जोरात दिला त्याला.
घे दादा.
ए सफेद कपड़ा ओ ओ.
गाईज, मी चाललो आता जिमला. तर मग जिमशी आल्यावर भेटू. त्याआधी यो बघा काय.
हे बघा, आता बर्थडे आहे सारा स्मितचा.
अरे हो बाबा, इंग्लिश मध्ये मराठी आहे.
तो बघा, हे बघा, आई आहे आमची,
नको मग टिकलं नको.
थांब, असं ना करायचा.
आरती करते.
सुका लाव सुका.
अरे बघ ना आता काय मिठा.
तेला नको. बाजूला.
ही सारा आहे ना, ही जी नाटक आहेत ना
तेला काय होतंय?
आयो पण बाबा.
सगळ्या चालू असतात. बघा तुम्ही बघू शकता
असं दाव
आयो इकडे बघा.
तिचे नाटक, लय नाटकी आहे ती.
लय निघाले.
मी इकडे बघ. अरे थांब आयो, फोटो काढ दे.
हा इकडे बघा.
सारा
खालती बसा ना तिथं. हा
हा स्मित आहे,
नाही नाही येते आयो, राहू दे बस.
हा शांत आहे. हा स्मित आमचा, तो काय नाही बोलत,
मामा नको.
हा थांब.
सारा अशी काय असतोय?
थांब त्याच.
बोलतोय काय नाही बोलत.
सारा नाही दिसत.
ती नाटकी आहे सारा, बघू शकता तुम्ही.
हा
हे बघा, आईने पैसे दिले,
थांब, साखर घे आता, साखर तरी घे. थांब मग काय साखर
टिपून नको.
किती आहेत माहिती नाही पण आहेत.
लाईटी मुलं दिसतंय.
लाईट
बंद करू दे.
ही कोमल काहीतरी लाईटीचा विषय चाललाय. बघा किती दाखव का सारा, किती पैसे आहेत
गाईच का गाईच.
काहीच बघा बघा लपून पण ठेवतंय, किती आगाव आहे.
मी बघा हा जरा
तर मी त्यांच्या आरती करताय, नंतर जेवणाचा.
न बोलतो मगाशी बोलतो मी मेकअप नाही करी बोलतो. हा
मार खाईन.
या या.
हे बघा गाईज, हे बघा किती याच्यात पैसे आहेत, ते नंतर दाखवते, पण ही पॉकेट आहेत, भरपूर पैसे आहेत हा याच्यात.
गाईज, एक एक लाख नाही उलटा कर.
दहा दहा हजार रुपये.
हे बघा दोघांना.
मग फोटो नीट नाही आला मग आजचा काम.
हे बघा गाईज, कोमल आरती करते आता, बघू शकताय.
म्हणजे काय.
कोमल कोमल हिजे टिकला लाव मोठा. कोमल आहे बघा, कोमलला सांगितलंय टिकला लाव तिचे बघा मोठा, पण ती सारा आहे काय. आणि हसमी आमच्या आई दाखवते, दिसतंय का मी? हे बघा, ही आई आहे, बड्डेला आले सारा स्मितच्या. आणि आमचं मोठं भाऊ आहे, हे बघा शांत बसा.
कुठं ते सगळा या आशेला नका टाकू काही ना काही.
बघा काय ना काय बोलतात, टाकू नको बघतात. बघा किती हावरी आहे बघा, हे बघा केक खातोय बघा, बघा या हावरी आहे या. आणि हा स्मित हा नाही खात. आणि माझी
कोमल आता मध्ये फोटो काढ एक मध्ये.
ताई आमची, त्यांची मम्मी. बघा बघा इकडे बघा, बघा भेटत नाही अशी करते बघा, बघितला बघ हावरी सारा. बघा गाईज, ही सारा स्मित त्यांच्या मध्ये मी उभी राहिले, त्यांना केक भरवला, त्यांनी खाल्ला. आणि हावरी आहे, हिने तर भरपूर खाल्ला, बोलूच नका.
माखलो पण.
मॅक्स वाल्यांना सांगा.
सांगितलं दाखवला. हे बघा फ्राईड राईस बनवलाय, हे भाकरी. हे बघा गाईज, सानिया बघा केक खायासाठी पूर्ण फ्रीज मध्ये घुसली बघा, बघू शकता. ही बघा नाटका खायासाठी.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता. आज काय झाला तो एवढा बघला तुम्ही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता ब्लॉग डायरेक्ट माझ्या बड्डेच्या दिवशी करेन. ब्लॉगमध्ये मम्मीने पण खूप ब्लॉग केलाय, तर कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.